गोदाघाटावरून तोल जाऊन पुरात वाहून गेलेल्या यज्ञेश राकेश पवार या युवकाचा मृतदेह माडसांगवी येथील रेल्वे पुलाखाली असलेल्या पानवेलीत सापडला. अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या पथकाकडून गेल्या तीन दिवसापासून शोधकार्य सुरू होते. यज्ञेश हा दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळी गोदाघाटावर पूजाविधी करण्यासाठी कुटुंबियांसह आला होता. पूजा आटोपल्यानंतर तो पूर पाहण्यासाठी उभा असताना तोल जाऊन तो पुराच्या पाण्यात पडला होता. डोळ्यादेखत मुलगा पुराच्या पाण्यात वाहून गेल्याचे पाहून आईने हंबरडा फोडला. तेव्हापासून यज्ञेशचा शोध सुरू होता. काल दुपारी पुन्हा नाशिक रोड अग्निशमन दलाचे पथक व जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकाकडून एक लहरे परिसरातील नदीपात्रात शोध सुरू होता. त्यावेळी गंगावाडी माडसांगवी येथील रेल्वे पुलाखाली असलेल्या पानवेलींमध्ये मृतदेह अडकल्याचे स्थानिक मासेकरांनी पथकाला सांगितले. त्यानुसार पथकाने पानवेल्यांमध्ये अडकलेला यज्ञेशचा मृतदेह बाहेर काढला. N C N news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.